नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. वाजत गाजत गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहोत. आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू शिलेदार म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हाप्रमुख टेंभीनाका शाखाप्रमुख निखिल सतीश बुडजडे यांच्या बाप्पाच्या घरी आपण भेट द्यायला आज आपण आलो आहोत. आपण पाहिलं तर सुंदर असा देखावा आणि बाप्पाची सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी साकारलेली पाहायला मिळते. देखावा कसा तयार झाला, कशा प्रकारे गणेशोत्सव साजरा करतायत, आपण लगेचच माहिती घेऊया. सर नमस्कार, गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा.
बाप्पा घरी विराजमान झालाय, काय सांगाल?
खूप आनंद आहे. दरवर्षी लहानपणी शाळेमध्ये असताना गणपती बाप्पा हट्टाने आणला होता. त्यानंतर आज हे रोज गणपतीची सेवा करतो. म्हणजे आज बघताय तुम्ही मूर्तीचं स्वरूप बघताय. म्हणजे आज आपण हे साऊथ थोडी स्टाईल आपण केलेली आहे गणपतीची. म्हणजे हे फुलांचं डेकोरेशन, मागे जे तुम्ही बघताय या केळीच्या पाण्याच्या झावळ्या म्हणतात त्यांना, त्यांनी ते बनवलेलं आहे. माझे एक मित्र आहे सागर म्हणून, त्यांच्या मदतीने आपण हे सगळं करतो. हे कमळाची फुलं असतील, हे सगळं आपण इको फ्रेंडली असं इथे पूर्ण फुलांचं सजावट आपण करतो. आणि जर तुम्ही जर मूर्तीबद्दल म्हणाल तर आपण हे शाडूच्या मातीने मूर्ती घडवलेली आहे. आज म्हणजे शास्त्र आणि कला ह्याचा एक सुंदर संगम असा या मूर्तीमध्ये तुम्हाला दिसेल की जी घटना आपण लहान मुलांना सांगतो किंवा जी शास्त्रामध्ये लिहिलेली आहे की जेव्हा पार्वतीने जेव्हा सांगितलं माझा मुल होतं ते वगैरे, मग शंकराने सांगितलं की बाबा जो पहिला व्यक्ती दिसेल पृथ्वी तलावावर त्याचं मुंडकं काढून आहे शीर काढून तो आण आणि ते आणमध्ये हे त्या स्वरूपाचा असा मी बनवलेला आहे. ही पूर्ण अवस्थेतली मूर्ती आहे. ह्या मूर्तीला शरीरातले सर्व अवयव आहेत आणि त्याची डोळ्याची आखणी ही शास्त्रानुसार केलेली आहे. त्याचे वस्त्र असतील किंवा त्याचे दागिने असतील किंवा त्यांच्या हाताची ठेवण असेल, चतुर्भुज मूर्ती लागते म्हणजे आपल्या शास्त्रानुसार गणपती, तशी ही मूर्ती आपण घडवली आहे. म्हणजे आज मुख्यमंत्री थोड्याच वेळापूर्वी येऊन गेले, त्यांना ही मूर्ती खूप आवडली. त्यांनी म्हणजे हा जो चांदीचा कॉईन बघताय तो मुख्यमंत्र्यांनीच ठेवलेला आहे स्वतःच्या हाताने तिकडे. तर असं हे स्वरूप आहे एकंदर इको फ्रेंडली असा उत्सव आम्ही साजरा करतो आणि बस एवढंच.
नक्कीच आपण पाहतोय गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर सुंदर असा देखावा, त्यासोबतच गणरायाची साजूक आणि डोळ्यांना भरीव अशी छान वाटणारी मूर्ती या ठिकाणी विराजमान आहे. आपल्यासोबत मॅडम देखील आहेत. मॅडम, काय सांगाल, गणराय आपल्या घरी विराजमान झाला आहे, गणरायाची कशी आराधना केली जाते, नैवेद्यामध्ये काय खास असतं?
पहिल्या दिवशी सगळ्यात आवडीचा पदार्थ म्हणजे उकडीचे मोदक आम्ही बनवले होते. असंच पाचही दिवस वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे गोड पदार्थ आम्ही बनवलेत आणि पुरणपोळी असू देत किंवा बासुंदी असू दे, श्रीखंडपुरी असा नैवेद्य असायचा. आणि आता उद्या बाप्पांचं विसर्जन होणार आहे, त्यामुळे म्हणजे मन खूप असं तयार नाही आहे खरं तर, पण आनंदही आहे की बाप्पा आलेत आणि उद्याचा निरोप घेतानाचं दुःखही मनात आहे. पण असंच पुढच्या वर्षी पण लवकर या अशीच त्यांना विनंती आणि सगळ्यांना सुखात ठेवा अशी त्यांच्याजवळ प्रार्थना.
नक्कीच आपण पाहिलं या ठिकाणी जास्त सुंदर असा देखावा, सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे. मी पुन्हा सरांकडे येईल. सर, बाप्पाच्या चरणी काय मागणी असेल, काय इच्छा असेल, काय मागाल?
बाप्पाच्या चरणी आपण काही मागायचं, त्यांनी सगळंच काही दिलेलं आहे. म्हणजे तरी सर्वांना निरोगी आयुष्य दे, सर्वांवर तुझे आशीर्वाद राहू दे, सगळ्यांना एकत्रित ठेवणं, तू सगळ्यांना एकत्रित ठेव, कुठल्याही प्रकारचं विघ्न कोणावर येऊन देऊ नकोस, रोगराई येऊन देऊ नकोस, बस हे सब बाप्पाच्या चरणी मागेन. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं सुंदर असा देखावा, त्यासोबतच छान अशी थीम या ठिकाणी साकारलेली आपल्याला पाहायला मिळाली. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live. धन्यवाद.